आणि एक बातमी येते, swami siddheswaranand Maharaj अर्ज घेण्यासाठी दाखल झाले. shintigiri महाराजांनंतर सिद्धेश्वरानंद महाराजही अर्ज घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. नाशिकमधून सिद्धेश्वरानंद अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. shintigiri maharaj यांचं प्रस्थ नाशिकमध्ये मानलं जातं. त्याच्यानंतर आता सिद्धेश्वर महाराजही सिद्धेश्वरानंद अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. किरण ताजणे आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. किरण, नाशिकमध्ये आता नेहमीच्या राजकारण्यांच्या पलीकडे आध्यात्मिक क्षेत्रातले संत महंत सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात.
अगदी प्रसन्न सर, खरं आहे. आपण बघितलं तर सकाळच्या वेळेला स्वामी shintigiri maharaj यांचे प्रतिनिधी आले होते, त्यांनी देखील उमेदवारी अर्ज घेतला होता आणि त्या पाठोपाठ आता सिद्धेश्वरानंद यांनी देखील उमेदवारी अर्ज घेतलेला आहे आणि अपक्ष उमेदवारी अर्ज ते दाखल करण्यात येणार आहे. एकूणच जर बघितलं तर माहितीचा अद्यापही उमेदवार ठरत नसताना दुसरीकडे अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज घेण्याकडे अधिकचा कल दिसून येतोय. सकाळच्या वेळेला देखील स्वामी shintigiri maharaj यांनी घेतलेला होता, त्यामुळे नाशिकमधील दोन महंत आता निवडणुकीच्या आखाड्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मोठी राजकीय चर्चा आता या निमित्तानं सुरू झाली आहे.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.